सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
आळंदी केळगाव तालुका खेड येथील श्री संत भगवान बाबा मुलींच्या वारकरी शिक्षण संस्थेत युवतीवर झालेल्या बलात्कार प्रकरणी आरोपींवर कठोर कारवाई करून संबंधित संस्थेवर तात्काळ बंदी घालावी, अशी मागणी अखंड मराठा समाज पुणे जिल्हा यांनी केली आहे. दोन जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी संबंधित युवती घरी एकटी असताना तिच्या ओळखीच्या महिलेने तिला शेतात चल असे म्हणत बाहेर नेले. वाटेत एका काळ्या रंगाच्या गाडीत एम एच त्रेचाळीस सी सी अठ्ठ्याहत्तर बारा अण्णासाहेब आंधळे, प्रवीण आंधळे आणि अनोळखी चालक यांनी जबरदस्तीने तिला बसवले. आरडाओरडा केल्यावर ॲसिड टाकण्याची धमकी दिली. त्यानंतर तिला पुण्यातील आळंदी येथे मुलींच्या खासगी वारकरी शिक्षण संस्था असलेल्या इमारतीत नेण्यात आले. तेथे अण्णासाहेब आंधळे, प्रवीण आंधळे, कीर्तनकार सुनीता आंधळे आणि अभिमन्यू आंधळे यांनी तिला खोलीत डांबून ठेवले. अण्णासाहेब आंधळे यांनी तिच्यावर बलात्कार केला. युवतीने एकशे बारा नंबरवर कॉल करून माहिती दिल्याने सदर घटना उघडकीस आली आहे. याबाबत संबंधित युवतीने पाच जणांविरुद्ध अपहरण व बलात्कार केल्याची गंभीर तक्रार शेवगाव जिल्हा अहिल्यानगर पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. पोलिसांनी प्रकरणाची सखोल चौकशी करून गुन्हेगारांवर गुन्हे दाखल करण्यात यावे, अशी मागणी अर्चना भिवरे पाटील, गणेश मोरे, सागर बोराटे, मुरली ज्वारी, शुभम फडतरे, संतोष भोगडे पाटील, सुधीर मते, चंद्रकांत चौधरी, विकास डोक, विजय अप्पा बोराटे, शशिकांत जाधव, पुष्पाताई कुऱ्हाडे, संगीता फाफळ, सोमनाथ काळे यांनी आळंदी पोलिसांना दिलेल्या निवेदनात मागणी केली आहे.